नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, गुरु नानक जयंती जवळ आली आहे, त्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. गुरु नानक देव हे शीख धर्माचे संस्थापक गुरु आहेत. नानक यांचा जन्म आजच्या पाकिस्तानातील लाहोर जवळ तळवंडी येथे 15 एप्रिल 1469 रोजी एका हिंदू कुटुंबामध्ये झाला. या गावाला आता ननकाना साहिब असे म्हटले जाते. देशभर गुरु नानक यांना जन्मदिन प्रकाश दिन म्हणून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. गुरु नानक लहानपणापासूनच धार्मिक होते. लहानपणी मौजी बंधनावेळीच त्यांनी जानवे घालायला नकार दिला होता. ज्ञानप्राप्तीनंतर शीख धर्माच्या तत्वज्ञानाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी त्यांनी देशभर यात्रा केली. जगभरातील धार्मिक स्थळांनाही त्यांनी भेट दिली. सर्वसामान्यांमध्ये देव धर्माबाबत जागृती निर्माण करण्यासोबतच शीख धर्माची शिकवण दिली. त्यांनी त्या काळात केवळ भारत भ्रमणच नव्हे तर इराकमधील बगदाद आणि सौदी अरेबियात मक्का मदिनेचीही यात्रा केली होती. अनेक अरब देश यांनी पालथे घातले होते. कार्तिक महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरु नानक जयंती साजरी केली जाते. यंदा हा सण 15 नोव्हेंबरला शुक्रवारी साजरी केला जाणार आहे. शीख धर्मांच्या लोकांसाठी ही जयंती अधिक खास मानण्यात आली आहे. गुरु नानक जयंती हा शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गुरु नानक जयंती दिवशी शीख समुदायातील लोक गुरुद्वारमध्ये जातात आणि गुरु नानक देव यांच्या शिकवणीचे स्मरण करतात. म्हणून या दिवसाला गुरुपर्व आणि गुरु नानक प्रकाश उत्सव म्हणूनही ओळखले जाते. यावर्षी गुरु नानक देव यांची 555वी जयंती साजरी केली जाणार आहे. गुरुपूरव या दिवशी पहाटे लवकर गुरुद्वारात कार्यक्रम सुरू केले जातात. दिवसाच्या या वेळेला अमृतवेला असे म्हटले जाते. पहाटे सकाळच्या विशेष प्रार्थना गायल्या जातात. कथा, कीर्तन यांचे आयोजन केले जाते. लंगर, भोजन व्यवस्था करण्यामागे सर्व समानता असा हेतू आहे. सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येऊन येथे प्रसाद स्वीकारतात. संध्याकाळी पुन्हा प्रार्थना केली जाते. लहान मुले विविध कार्यक्रम सादर करतात. मध्यरात्री जन्म उत्सव साजरा होताना विशेष प्रार्थना केल्या जातात. या सर्व प्रार्थना गुरु ग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथामधील आहेत. गुरु नानकांच्या जीवनावरील पहिल्या चरित्राचे शीर्षक जन्मसांख्याचे आहे. गुरु ग्रंथ साहिबचे लेखक भाई गुरुदास यांनीही त्यांच्या काळातील नानकांच्या जीवनाविषयी लिहिलेले आहे. जरी ते नानकांच्या काही काळानंतर संकलित केले गेले असले तरी ते जन्मसंख्यांपेक्षा कमी वर्णनात्मक होते. नानकांच्या जन्माच्या परिस्थितीचे वर्णन जनसंख्यांनी छोट्या वाक्यात केले आहे.
गुरु नानक बद्दलचे पूर्वीचे दाभिक खाते दुरुस्त करण्याच्या उद्देशाने भाई मनी सिंह यांनी ज्ञानरत्नावली लिहिली होती. भाई मनी सिंग हे गुरु गोविंद सिंग यांचे शिष्य होते, ज्यांना अनेक शिष्यांनी गुरु नानक साहिब यांच्या जीवनाचा अचूक लेखाजोखा लिहिण्याची विनंती केली होती. एक प्रसिद्ध जन्मसाखी गुरु साहिब यांचे जवळचे मित्र भाई बाला यांनी लिहिली असल्याचा दावा केला जातो. तथापि लेखनाच्या शैलीमुळे आणि वापरलेल्या भाषेमुळे मॅक्स ऑर्थर मॅकॉलिक यासारख्या विद्वानांचा असा दावा आहे की तो त्यांच्या मृत्यूनंतर लिहिला गेला होता. हे जवळचे मित्र आणि सहकारी होते. गुरु नानक साहेब यांनी भाई लेहना यांना गुरुचा उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. भाई लहाने यांना वारस म्हणून घोषित केल्यानंतर गुरु नानक यांचे 22 सप्टेंबर 1539 रोजी वयाच्या 70व्या वर्षी करतारपूर येथे निधन झाले. हे ठिकाण शीख समुदायांसाठी अत्यंत पवित्र असून ते आता डेरा बाबा नानक या नावाने ओळखले जाते. गुरु नानकजी नैतिकता, कठीण परिश्रम आणि सत्तेचा संदेश देतात. हा दिवस मोठ्या श्रद्धेने आणि सामूहिक भावनेने आणि प्रयत्नाने जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गुरु नानक यांचे जीवन प्रेम, सत्य आणि शौर्याने भरलेले होते. या दिवशी वाहे वाहे गुरुचा जयघोष करत प्रभात फेरी काढली जाते. सायंकाळी लंगरचे आयोजन केले जाते. गुरुद्वारमध्ये शब्द कीर्तने खेळली जातात आणि गुरुवाणीचे पठण केले जाते. हा दिवस हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला साजरा केला जातो. यासोबतच लोक फोनद्वारे एकमेकांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छाही देतात. गुरु नानकजी शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांनाही गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, गुरु नानक जयंतीबद्दलची ही माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.